श्री स्वामी समर्थ. सूर्यग्रहण ठरणार शुभ, या राशींच्या लोकांच्या आयुष्यात घडणार मोठं काहीतरी. वर्षातील पहिलं चंद्रग्रहण होळीच्या दिवशी होतं. आता लवकरच सूर्यग्रहण पण लागणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी एकूण 4 ग्रहण असणार आहेत. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्य आणि चंद्र ग्रहण या दोन गोष्टींना खूप महत्त्व आहे. ग्रहण काळामध्ये कोणत्याही प्रकारची पूजा, इतर शुभ कार्य, एवढंच काय जेवण देखील करण्यास मनाई करण्यात आली आहे. वर्षातील पहिलं चंद्रग्रहण होळीच्या दिवशी होतं. आता लवकरच सूर्यग्रहण पण लागणार आहे. यावर्षी एकूण 4 ग्रहण असणार आहेत, ज्यामध्ये 2 सूर्य तर 2 चंद्रग्रहणांचा समावेश आहे. ज्योतिषशास्त्रानुसार नक्षत्र आणि ग्रहाप्रमाणेच ग्रहणांचा देखील राशींवर प्रभाव पडतो. याच काळात शनिदेव देखील मीन राशीत प्रवेश करणार आहेत. शनिदेवांचं हे राशी परिवर्तन काही राशींसाठी खूपच शुभ आणि खास असणार आहे. यावर्षीचं पहिलं सूर्यग्रहण 29 मार्च 2025 रोजी असणार आहे. दुपारी 2:20 या ग्रहणाला सुरुवात होणार आहे, तर सायंकाळी 6:16 हे ग्रहण समाप्त होणार आहे. ज्या राशींवर या ग्रहणांचा शुभ परिणाम होणार आहे त्याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. कर्क रास. कर्क राशींच्या लोकांना वर्षातील पहिलं सूर्यग्रहण हे खूपच शुभ ठरणार आहे. या काळात राशींच्या लोकांना अचानक धनाची प्राप्ती होऊ शकते. विदेशात जाण्याची संधी देखील मिळू शकते. उत्पन्नाचे नवे स्रोत उपलब्ध होण्याची शक्यता आहे. तसेच नोकरी आणि व्यवसायात देखील बढतीचे योग आहेत. मकर रास. मकर राशीसाठी देखील हे सूर्यग्रहण शुभ असणार आहे. या राशींच्या लोकांना या काळात न्यायालयीन प्रकरणात मोठं यश मिळू शकतं. नोकरीमध्ये देखील प्रमोशनचा योग आहे. मान सन्मानामध्ये मोठी वाढ होईल. पगारवाढीचा योग देखील बनत आहे. वडिलोपार्जित एखादी संपत्ती देखील मिळू शकते. या राशींना सावध राहण्याची आवश्यकता आहे. सूर्यग्रहण आणि शनीचं मीन राशीत राशी परिवर्तन मेष आणि वृश्चिक राशीसाठी अशुभ ठरण्याची शक्यता आहे. या राशींच्या लोकांनी सावध राहण्याची गरज आहे. या काळात या राशींच्या लोकांना काही समस्यांचा सामना देखील करावा लागू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.